पीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि मान्यवर, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या कर्मवीर जयंतीच्या निमित्ताने मी कर्मवीर अण्णांना प्रथमतः अभिवादन करतो आणि एक आव्हान करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. कर्मवीर अण्णाविषयी आत्ताच एका विद्यार्थिनीने सखोल असं आणि उत्कृष्ट असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे कर्मवीर अण्णाविषयी माहिती देणारच आहे, परंतु मी या निमित्ताने एक आव्हान करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, मराठवाडा आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील दक्षिण नगर जिल्हा अतिवृष्टीने अतिशय बाधित झालेला आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी शैक्षणिक नुकसान झालं, दप्तरसुद्धा राहिलं नाही आणि कधीही न भरून येणारं नुकसान मराठवाड्यातील आपले बंधू, त्याचप्रमाणे दक्षिण नगर जिल्ह्यातील आपले बंधू विद्यार्थी यांचं अतोनात असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मागे दोन हजार सोळा सतराला सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे अशाच शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. आपण आपल्या गावाच्या वतीने त्या ठिकाणी पुलूस या गावामध्ये आर्थिक स्वरूपात आणि किराणा स्वरूपात या ठिकाणी आपण मदत दोन हजार सोळा सतराला पोहोच केली. प्रत्यक्ष त्या गावात जाऊन त्या अतिवृष्टीग्रस्त जे काय कुटुंब आहेत, बाधित कुटुंब आहेत, त्यांना आपण प्रत्यक्ष स्वरूपात त्या ठिकाणी मदत आपल्या गावाच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. अशीच मदत आपण कुरु बुधवार या दिवशी, दसऱ्याच्या आगल्या दिवशी सोलापूर जिल्ह्यातील जे बाधित गाव आहे, ज्या गावापर्यंत अजून मदत पोहोचली नाही, पत्रकारांकडून माहिती घेऊन माहिती घेतलेली आहे, असे गाव आपण त्या गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्या बाधित कुटुंबापर्यंत मदत पोहोचवणार आहोत आपल्या गावाच्या वतीने. मी विशेषतः सर्व शिक्षकांनी तर एक दिवसाचा पगार दिलेलाच आहे. उपस्थित जे ग्रामस्थ असतील, विद्यार्थी मित्र आहेत, आपल्या घरापर्यंत आपण निरोप द्या. येत्या बुधवारपर्यंत वस्तू स्वरूपात धान्य असेल, किराणा असेल आणि रोख स्वरूपात मदत या ठिकाणी जमा करावी. त्या ठिकाणी नावं दिलेले, फोनपे नंबर दिलेला आहे, बोर्डावर आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, आणि घरोघर आपण ती मदत मागण्यासाठी आपण जाणार आहोत. तर सगळ्या हाताने आपल्या बांधवांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो. पुनश्च एकदा कर्मवीर जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.